Oh. <laughs> महाराष्ट्रामध्ये बिहार इथं तुम्ही आलात काय भावना जाणून घेतल्या पुढची कारवाई कशी आहे मी काही फोटो बघितले सोशल मीडियावर आणि ज्याविषयी आलो त्यांच्या कुटुंबियाकडनं जी पहिल्यापासून कित्येक महिन्यापासून जी गोष्ट चालू होती त्या ठिकाणी या ऐकल्यानंतर खरंच म्हणजे हा महाराष्ट्र आहे का हे विचार मला माझ्या मनाला प्रश्न पडलेला आहे आणि जर असं होत असेल तर सर्वसामान्य माणसाने राहायचं कसं हा खूप मोठा प्रश्न आहे आणि या विधानसभेचा एक सदस्य म्हणून निश्चितच येते हिवाळी या आम्ही सर्वजण जे लोकशाही म्हणणारे आमदार आहेत आम्ही निश्चितच ह्याच्या आवाज उठल आणि सरकारने असं उत्तर द्यायला भाग फॉरवर्ड त्या कुटुंबाला न्याय मिळून देईपर्यंत आम्ही कुटुंबासोबत राहू या संदर्भात उद्धव ठाकरे यांच्याशी काही संवाद साधून काही तुम्ही सांगणार आहे काही सांगणार आहे आता जी परिस्थिती इथं बघितली ऐकली समजून घेतली निश्चितच मी उद्धव ठाकरे साहेबांच्या कानावर घालणार आहे आणि कशा पद्धतीने पीडमध्ये कायदा सुव्यवस्थित निवड निघाले ही कानावर घालणार आहे कुठेतरी पोलिसांची भूमिका जी आहे ते संशयास्पद येते त्याच्यावरती काही कारवाई करण्यासाठी तुम्ही पुढाकार निश्चितच त्या ठिकाणी जे त्यांना समजलं की पोलिसांनी जर वेळीच कारवाई केली असती तर ही घटनाच घडली नसती तर याच्यामुळे म्हणजे पोलिसच आहेत असं मला तर वाटतं पोलिसांनी त्या योग्य वेळी योग्य कारवाई झाली असती आणि पोलीस जर या आरोपीला पाठीशी घडत नसते तर निश्चितच ही घटनाच घडली नसती आणि एका चांगल्या तरुण योगाचा मृत्यू झाला असता असं मला वाटतं सरकारकडनं एकीकडे लाडकी बहीण लाडका भाऊ अशा बऱ्याच गोष्टी सुरू असताना एखाद्या चांगल्या सरपंचाची इथं हत्या होते म्हणजे सरपंचा लाडका नाही असं तुम्हाला मला आहे सरकारला फक्त लाडकी खुर्ची आहे म्हणजे राजकीय व्यासपीठ नाही बोलायचं इथं खरं मला फक्त लाडक्या खुर्चीसाठी गेलेले म्हणजे खुर्ची फक्त लाडकी आहे यांना बहीण लाडकी नाही ना भाऊ लाडका नाही ना पोलीस लाडका नाही यांना फक्त खुर्ची लाडकी